आज आपल्याला एका कायद्याबद्दल माहिती घ्यायची आहे, जो कायदा सध्या चर्चेत आलेला आहे. त्याला मराठीत म्हणायचं झालं तर त्याला मकोका असं म्हटलं जातं. प्रत्येकाने या कायद्याबद्दल ऐकलेलं असणार आहे मागच्या महिनाभरामध्ये. हा मकोका नेमका काय आहे, उद्या आगामी काळातल्या ज्या काही परीक्षा होत आहेत त्या परीक्षांना तुम्हाला यावर एखादा प्रश्न येऊ शकतो, यात काही शंका नाहीये. पहिला मुद्दा, हा कायदा याचा इंग्रजीमध्ये जो तुम्ही जर हे बघितलं MCOCA MCOCA असं त्याला म्हटलं गेलंय. काही जण त्याला मोक्का असंही म्हणतात, मोका असं सुद्धा म्हटलं जातं. खरं म्हणजे हा जे मुंबईमध्ये जी संघटित गुन्हेगारी होती त्या विरोधामध्ये हा कायदा लागू केला होता किंवा तेव्हा अंमलात आणला होता, परंतु हा महाराष्ट्रभरासाठी त्या ठिकाणी लागू आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्र कंट्रोल, सी म्हणजे control, Maharashtra control of organised crime act असं याला म्हणतो आहे आपण. म्हणजे महाराष्ट्रातील संघटित गुन्हेगारीला नियंत्रित करणारा कायदा असं आपल्याला थोडक्यात म्हणता येईल. आपलं काय बघायचं आहे, हे कशासाठी एक चालू घडामोडीचा भाग म्हणून या ठिकाणी हे लेक्चर मी तुमच्यासाठी घेतोय, जे कंबाईनची तयारी करणारे विद्यार्थी आहे राज्यसेवेची आणि सरळ सेवेच्या विविध परीक्षांची. पहिला मुद्दा, या कायद्यातल्या तरतुदी काय आहेत, हा कायदा कोणाला लागू होतो, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, या कायद्यामध्ये काय शिक्षा भेटू शकते. तिसरा मुद्दा, या कायद्यामध्ये एक विशेष न्यायालय स्थापन होतं, ती विशेष न्यायालय स्थापन होण्यासंदर्भात काय तरतुदी आहेत. या कायद्यामध्ये तपास करण्याचे अधिकार कोणाला आहेत आणि या कायद्यामध्ये म्हणजे त्या गुन्ह्यामध्ये संघटित जे जे लोक आहे त्याच्याशी निगडीत त्यांना काय काय शिक्षा होऊ शकतात, त्यामध्ये जे लोकसेवक आहेत, पोलीस किंवा इतर काही अधिकारी त्या ठिकाणी असतील, त्या गुन्ह्यामध्ये मदत करत असतील प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे, तर ते सुद्धा याच्यात येऊ शकतात. हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. त्याच्या तरतुदी जशा कायद्यात दिलेल्या आहे ना तशा मी तुमच्या समोर या ठिकाणी मांडणार आहे. भाषा सुद्धा कायद्याची आहे, सोप्या भाषेत आपण या ठिकाणी चर्चा करूया थोड्या वेळेमध्ये, थोडक्यात एकदम. संघटित गुन्हेगारी संघटना किंवा टोळी यांच्या गुन्हेगारी कृत्याचा प्रतिबंध करण्यासाठी, बघा पहिला मुद्दा काय म्हटलंय, प्रतिबंध करायचा आहे, गुन्हा घडणारच नाही यासाठी प्रयत्न करायचे. दुसरं, घडतायत पण त्यावर कंट्रोल आणायचं आहे. आणि तिसरं, त्याला तोंड द्यायचं आहे. यासाठी हा अधिनियम आणला गेला होता. हा कायदा कधीचा आहे असं जर तुम्हाला विचारलं तर 1999चा हा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 30 आहे आणि हा जो लागू होतोय हा 24 एप्रिल 1999 ही तारीख इथे तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. 24 एप्रिल 1999 म्हणजे हा अंमलात खरं जर बघितला तर 24 फेब्रुवारीलाच आलेला आहे. 24 फेब्रुवारी 1999ला, 1999 एवढे लक्षात ठेवा, तारीख मला वाटतं विचारणार नाही. आता यामध्ये काही महत्वाच्या संज्ञा आहे त्या थोड्याशा आपल्याला समजून घ्यावं लागेल, कारण सध्या तुम्ही मीडियामध्ये बघतायत, इकडे तिकडे व्हॉट्सअपला याला त्याला सगळीकडे तुम्ही बघतायत, पण याच्यातलं जे बेस आहे, कायद्यात जे उल्लेख केले आहेत ते थोडेसे समजून येण्याची गरज आहे. बघा, 24 फेब्रुवारी 1999 रोजी हा अंमलात आला असं म्हटलं आहे. चालू ठेवलेले बेकायदेशीर कृत्य ही याच्यातली एक अत्यंत महत्वाची बाब आहे.
बेकायदेशीर कृत्य या बाबतीत मागील 10 वर्ष, बघा मागील 10 वर्षाच्या कालावधीमध्ये एकापेक्षा अधिक आरोपपत्रे सक्षम न्यायालयापुढे दाखल करण्यात आलेली असतील अथवा अपराधाची त्या न्यायालयाने दखल घेतलेली असेल, असे संघटित गुन्हेगारी संघटनेचा सदस्य म्हणून किंवा अशा संघटनेच्या वतीने एकट्याने किंवा संयुक्तपणे हाती घेतलेले दखलपात्र अपराध असून 3 किंवा त्याहून अधिक वर्षाच्या कारावासाच्या शिक्षेस पात्र असलेले व त्या त्यावेळी अंमलात असलेल्या कायद्याद्वारे प्रतिबंधित ठरवण्यात आलेले कृत्य सगळे याच्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, मागच्या 10 वर्षात तुम्ही काय काय कारनामे केलेले आहेत, मागच्या 10 वर्षात तुमच्यावर कोणते गुन्हे दाखल झाले त्या सगळ्यांची या ठिकाणी एक दखल घेतली जाणार आहे, ते या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. आणि मग त्यामधला प्रत्येक सदस्य जो आहे तो या ठिकाणी याच्यामध्ये अडकणार आहे. थोडक्यात ते बेकायदेशीर कृत्य याची ती व्याख्या. पुढचा मुद्दा फार महत्वाचा आहे, ते म्हणजे संघटित गुन्हेगारी नेमकं काय, कशाला म्हणतोय कायदा. याच्यात एक मुद्दा फार महत्वाचा आहे. आता सध्याची जी घटना आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये चर्चेला आली, बीडमधली, परळीमधली, तर याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीने अवैध मार्गाने आर्थिक लाभ या ठिकाणी मिळवण्याचा किंवा स्वतःसाठी किंवा कोणत्या अन्य व्यक्तीसाठी, इथे तो स्वतःसाठी मिळवू शकतो किंवा एखाद्या दुसऱ्या व्यक्तीसाठी मध्यस्थी म्हणून, जसं आपण बघतो इकडे खंडणीचे आरोप झालेले आहेत, ओके, दुसऱ्या व्यक्तीसाठी सुद्धा तो त्या ठिकाणी ते आर्थिक लाभाचं हे त्याच्याकडून मागणी होऊ शकते की असं असं एवढी एवढी रक्कम आम्हाला द्या, अन्यथा आम्ही तुम्हाला असं असं करू. त्या व्यक्तीसाठी गैरवाजवी आर्थिक फायदा मिळवण्याच्या किंवा उठाव करण्याला प्रोत्साहन देणे, एखाद्याने फक्त उठाव करायला प्रोत्साहन दिले की असं असं करा, इथे जाऊन हे कृत्य करा, फक्त त्यांना प्रेरित केलंय, ओके, तर संघटित गुन्हेगारी संघटनेचा एक सदस्य म्हणून किंवा एकट्याने किंवा संयुक्तपणे हिंसाचाराचा वापर केला किंवा हिंसाचार करण्याची फक्त धमकी जरी दिली किंवा धापदपटशा जबरदस्ती करून किंवा अन्य बेकायदेशीर मार्गाने चालू ठेवलेलं कोणतंही कृत्य असेल ते सगळे याच्यामध्ये येतं, ते सगळे याच्यामध्ये येतं. आणि या बीडच्या प्रकरणात तर धमकी आहेच आहे, त्याच्या पुढे जाऊन आपण बघतोय की तिथे खून झालेला आपल्याला दिसतोय, एका सरपंचांचा, एका लोकप्रतिनिधींचा खून त्या ठिकाणी झालेला दिसतोय, तोही एकदम क्रूरपणे झालेला त्या ठिकाणी दिसतोय. त्यामुळे याचं म्हणजे ती किती गंभीर आहे हे तुमच्या या ठिकाणी लक्षात येईल. पुढे ती संघटना, ती टोळी जी आहे, तो जो गट आहे त्याला संघटना म्हटलं गेलं. आता याच्यामध्ये या संघटनेमध्ये कोण कोण येणार आहे हे लक्षात घ्या बरं, हे फार महत्वाचं आहे, समजून घेण्यासारखं आहे आपल्याला. त्यात मुद्दा एक लक्षात घेण्यासारखा आहे की शिक्षा काय, संघटित गुन्ह्यासाठी शिक्षा काय. अशा अपराधामुळे कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू झाला असेल तर बघा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आता बीडच्या घटनेसाठी हा मुद्दा इथे महत्वाचा आहे. जर मृत्यू झाला असेल तर मृत्यूदंडाची किंवा गुन्ह्यासाठी जन्मठेपेची शिक्षा केली जाण्यास पात्र ठरेल आणि 1 लाख रुपयाच्या किमान मर्यादेस अधीन राहून दंड केला जाईल. बघा इथे मॅक्झिमम शिक्षा ही जन्मठेपेची या ठिकाणी होऊ शकते जर या संघटित गुन्हेगारीमध्ये मृत्यू झाला असेल तर, आणि तो बीडच्या घटनेत आपल्याला दिसतोय, बरोबर. इथे जन्मठेपेची शिक्षा या ठिकाणी त्यासाठी पात्र ठरू शकतं. जर तसं सिद्ध झालं की या लोकांनी, आता बीडच्या घटनेचं अजून ते हे आहे, त्याच्यावर सगळे केस चालेल, न्यायालयात सगळ्या सुनावण्या होतील, पण ते जर सिद्ध झालं तर, आता आपल्याला माहिती आहे कायद्यात पळवाटा वगैरे बऱ्याच गोष्टीवर आपण बोलत असतो किंवा आपण बघतही असतो, जर ते सिद्ध झालं की यांनीच हा खून घडवून आणलेला आहे या संघटित गुन्हेगारांनी किंवा त्या टोळीने, तर मात्र जन्मठेपेची शिक्षा या ठिकाणी होऊ शकते आणि दंड सुद्धा होऊ शकतो. आणि इतर कोणत्याही बाबतीत समजा जर मृत्यू खून झाला असेल ना तर जन्मठेपे, आता खून नाही झाला, इतर काही बाबी आहे ना, तरी सुद्धा 5 वर्षापेक्षा कमी शिक्षा नाही, म्हणजे 5 वर्षापेक्षा जास्तच, मॅक्झिमम तर जन्मठेपेपर्यंत आहे, पण कमीत कमी 5 वर्ष. आणि जर इथे जर खून झाला आहे या व्यक्तीमुळेच तर त्याला जन्मठेपाची, मृत्यूदंडच आहे, दुसरी शिक्षाच नाही सांगितलेली यांनी. जर मृत्यू झाला असेल त्या अपराधामुळे एखाद्या व्यक्तीचा, त्याला जन्मदंडाशिवाय दुसरी शिक्षाच नाहीये. हा मृत्यू नाही झाला, दुसरं तुम्ही काहीतरी धमक्या दिल्या, हे दिल्या, खंडण्या मागितल्या, तर तिथे कमीत कमी 5 वर्षे आणि मॅक्झिमम जन्मठेप. ओके, ती या ठिकाणी शिक्षा होऊ शकते. 5 लाखापर्यंत दंड या ठिकाणी किमान होऊ शकतो. तो एक मुद्दा. पुढचा मुद्दा या ठिकाणी जो आहे शिक्षा मधला आणखी एक मुद्दा, एखादी व्यक्ती या गुन्ह्यामध्ये आहे किंवा पूर्वतयारीचे कोणते कृत्य कुकृत्य करण्याचा कट एखाद्या व्यक्तीने केला, फक्त कट रचला, प्रयत्न केला, फक्त प्रयत्न किंवा फक्त समर्थन केलं. बघा याच्यात कोण कोण येतंय, मोक्कामध्ये कोण कोण येतंय हे आपलं समजून घेण्याची गरज आहे. हे कायद्यातले शब्द आहे, मी माझ्या मनाने काहीच बोलत नाही, मला मनाने काही बोलायचं नाही. कायद्यातले जसेच्या तसे PDF आहे, तुम्हाला ते शेअर करून देतो मी आपल्या टेलिग्राम चॅनलला. समर्थन जरी केलं, नाही नाही हे करतायत, हे बरोबर करतायत, तरी सुद्धा मकोकामध्ये तो येऊ शकतो. अपप्रेरणा दिली किंवा ते जाणून बुजून करणे सुकर गेलं, त्याला मदत केली, तरी सुद्धा कमीत कमी 5 वर्षे. बघा बरं का, कमीत कमी 5 वर्षे आणि मॅक्झिमम जन्मठेपे आणि 5 लाख रुपयापर्यंतचा दंड या ठिकाणी होऊ शकतो या गुन्ह्या मकोकामध्ये. हा मुद्दा लक्षात घ्या. पुढे जर बघितलं तुम्ही, आता आपण बघतोय मीडियामधून आपण काही गोष्टी ऐकतोय, काही जणांनी या संघटनेच्या कोणत्याही सदस्याला या ठिकाणी जर आसरा दिला किंवा लपवून ठेवला, आता या मकोकामध्ये काय म्हणणार, हे जे आरोपी आहेत समजा ज्यांच्यावर हा मकोका लागला, ते आरोपी जे फरार होते काही दिवस, किंवा आता जो आरोपी फरार आहे हा कोणाकोणाकडे आश्रयाला आहे, याला कोणी कोणी आपल्या घरामध्ये लपवून ठेवलं, कोणी कोणी याला लपवण्यामध्ये मदत केली, आसरा देण्यास मदत केली, त्याचा प्रयत्न जरी केला तरी त्याला किमान 5 वर्षाची जेल आहे, किमान हा, मॅक्झिमम जन्मठेपे.
हे फार खतरनाक आहे, हे फार डेंजर आहे. मकोका लागलं, हे मकोका 5 लाख रुपये एवढा किमान दंड आहे. दंड तर दंड समजा आजकाल लोकांना पैसा दंड याच्यातले फार कमी असतात, आपल्याला माहिती आहे त्या गुन्ह्याच्या तुलनेत, पण वरचा जो तुम्ही शिक्षा बघतायत ती कारावासाची, ती या ठिकाणी फार मोठी आहे असं आपल्याला म्हणता येईल. पुढचा मुद्दा या ठिकाणी जो आहे, गुन्हेगारी संघटनेचा सदस्य असणारी कोणती व्यक्ती 5 वर्षापेक्षा कमी नाही, मात्र जन्मठेपेपर्यंत एवढ्या मुदतीची शिक्षा याला केली जाऊ शकते. 5 लाखापर्यंतचा दंड याला होऊ शकतो. म्हणजे याच्यातली कोणतीही व्यक्ती जे जे मकोकात आलेले आहेत, ज्यांचं त्या ठिकाणी त्याच्यात एकदा नाव टाकलं त्यांना या ठिकाणी अशा पद्धतीच्या शिक्षा होऊ शकतात. आता इथे हा फार महत्वाचा मुद्दा आहे. आता तुम्ही याच्यामध्ये आणखी एक मुद्दा आपल्याला दिसतोय की संघटित गुन्हे तर घडतायत, पण त्या ठिकाणी जर त्या पैशामधून, त्या गुन्हेगारीच्या पैशामधून त्या ठिकाणी समजा काही खंडणी असेल किंवा इतर मार्गाने पैशामधून काही तुम्ही संपादित करण्यात आलेली मालमत्ता असेल, बघा मालमत्ता मग ती चल अचल दोन्ही असू शकते, जमिनी असू शकतात, गाड्या असू शकतात, इतर काही असू शकतं, तर 3 वर्षापेक्षा कमी नसेल एवढी आणि जन्मठेपेपर्यंत एवढी शिक्षा या ठिकाणी होऊ शकते आणि 2 लाख रुपये एवढा दंड सुद्धा या ठिकाणी होऊ शकतो. म्हणजे या ठिकाणी याच्यामध्ये मकोका ज्यांच्यावर लागला त्यांची सगळी चौकशी होणार, तू एवढी एवढी एवढ्या कोटीची मालमत्ता घेतलेली आहे, हे पैसे आले कुठून, जर त्याचा हिशोब देता नाही आला तर मग ही कुठेतरी या गुन्हेगारीच्या मार्गातून कमावलेले पैसे आहे असं त्या ठिकाणी मानल्या जाईल आणि त्याच्यातून ती शिक्षा हे होईल असं म्हणायला हरकत नाहीये. बघा, जंगम किंवा स्थावर संपत्ती जवळ बाळगतोय पण समाधानकारकपणे हिशोब देऊ शकत नाही की ही पैसा आला कुठून, माझा असा असा बिझनेस आहे, या बिझनेसमधून असा असा पैसा आला, मी याचा असा असा हा टॅक्स भरलेला आहे, इन्कम टॅक्स भरलेला आहे, हे सगळं त्या ठिकाणी जर दाखवता आलं नाही आणि ती संपत्ती जर बाळगलेली असेल तर मात्र कमीत कमी 3 वर्षे आणि मॅक्झिमम तुम्ही बघताय 10 वर्षापर्यंतची शिक्षा इथे सुद्धा होऊ शकते. 1 लाखापर्यंतचा दंड होऊ शकतो आणि त्या ठिकाणी ते जप्त सुद्धा त्या ठिकाणी ती संपत्ती होणार आहे सरकारकडून. आता पुढचा मुद्दा, इथे स्पेशल कोर्टची एक तरतूद या ठिकाणी असणार. ही केस एका स्पेशल कोर्टमध्ये चालवली जाणार. राज्य सरकार एक अधिसूचना काढणार आणि याच्यातून स्पेशल त्या ठिकाणी कोर्ट तयार करणार, एक किंवा अधिक विशेष न्यायालय, आणि त्याच्यामध्ये ही केस चालणार. पुढचा मुद्दा आहे लोकसेवकास शिक्षा. हा मुद्दा फार महत्वाचा. काही आरोप तुम्ही बघत असाल सध्याच्या घटनेमध्ये पोलिसांवर सुद्धा होत आहे किंवा इतर सरकारी अधिकाऱ्यांवर सुद्धा त्या ठिकाणी आरोप जर होत असेल आणि जर संघटित गुन्हा करण्याच्या कामी जर लोकसेवक त्या ठिकाणी असतील, त्यांनी कोणत्या स्वरूपाची जर मदत किंवा सहाय्य या ठिकाणी केलेलं असेल, म्हणजे तो अपराध करण्यापूर्वी किंवा अपराध केल्यानंतर किंवा कायदेशीर उपाययोजना त्या ठिकाणी केलेली नाहीये, तर त्या ठिकाणी कोणताही वरिष्ठ पोलीस अधिकारी त्या निर्देशाचं पालन हेतुतः जर त्यांनी टाळलं असेल तर त्यांना 3 वर्षापर्यंतची त्या ठिकाणी शिक्षा होऊ शकते, तसेच दंड सुद्धा होऊ शकतो. हे फार महत्वाचे मुद्दे <clears throat> या ठिकाणी आपण बघितलेले आहेत. मला वाटतं परीक्षेमुख एवढंच महत्वाचं आहे. आणखी एक मुद्दा याच्यात येईल की तपास अधिकारी कोण असतो या ठिकाणी, कोणाला हे तपास करण्याचे अधिकार असतात, तो एक मुद्दा आहे, त्याचं उत्तर तुम्ही द्या. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. समाज कल्याण भरतीची बॅच या ठिकाणी चालू आहे, अंगणवाडीची टेस्ट सिरीज आहे, मुख्य सेविकेची बॅच सुद्धा आहे, TIT ची बॅच आहे, मनपाची नवीन बॅच आपण सुरू केली, तलाठीची बॅच सुरू आहे, कंबाईन प्री आहे, पोलीस भरती आहे. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन हा लोगो आहे, तुम्ही ॲपवर जाऊ शकतात. आज आणि उद्या 2 दिवस ऑफर तुम्हाला मकर संक्रांतीची आहे, त्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकतात. चला, हे लेक्चर्स तुम्हाला आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.